रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा रामलिंग शिरूर ही पालखी बघा दरवर्षी मला भेटते. तर ह्या वर्षी बघा इथं पालखी भेटली मला इथं. तर हे आमचे जोडीदार जगदाळे, नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
कशी काय वारी चालली म्हणलं?
जोरात चालली आता काय.
जोरात चालली. आता आश्वास तुमचा आहे मानल्यावर काय अडचण नाही. आधी पण तुम्ही फोन नाही, मी तुम्हाला फोन करतो, तुमचा फोन लागत नव्हता. बरं आता वारीला आज मुक्काम कुठे आहे तुमचा?
आज पोपळजला.
खोपळजला. आम्ही आज खोपळजला आहेत.
हा.
वा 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 वा. चला पाठीमाग घेऊ जरा, या पाठीमाग. हे बघा, हे बघ सगळे कारभारी मंडळी बसले बघा. हे पहा रामलिंग शिरूर. जय हरी, जय हरी, जय हरी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
आता पालखी जरा बदल झालाय का? जरा बदल.
जय मल्हार.
निळोबारायमध्ये पालखी जाते का? निळोबारायच्या बरोबर येते का पालखी?
एकट एकट.
नाही ना, आपली सेपरेट सेपरेट
सेपरेट आहे रामलिंगची.
रामलिंगची.
हा सेपरेट आहे ना.
रामलिंगची सेपरेट आहे.
वर
निळोबारायाचं जन्मस्थान आहे तिथं रामलिंग मध्ये.
रामलिंगमध्ये
हा
रामलिंग मध्ये
म्हणून नाव टाकले.
हा.
संतराज
असं असं म्हणलं बाबा तू त्या पालखीचं
निंबराज आणि निळोबा हे जन्मभूमी रामलिंग.
निमराज महाराज आणि निळोबा रायाचं जन्मभूमी रामलिंग शिरूर रामलिंग.
रामलिंगमध्ये झालेलं आहे. हा हे नाही माहिती आपल्याला हे, पण त्यामुळं तुम्ही ते निळोबारायाचं नाव टाकलेलं आहे.
निळोबारायाचं नाव टाकलं ना. आता ज्याला तिथून निघते म्हणा त्यांचं नाव पाहिजे.
हा त्यांचं नाव पाहिजे, बरोबर आहे ना.
हो,
हे त्यांचंच
हा हे त्या काय राम
जगदंबा कुठे गेले?
हे निळोबा रायांचं
निळोबारायांचं पादुका आहेत.
पादुका आहे आणि रामलिंग.
हा निळोबारायांच्या पादुका आहेत बघा इथं.
पौडाला पौड.
आणि ही रामलिंगची पालखी शिरूर.
हा, शिरूरचे.
हा आणि ते आपले महाराज होते ना तिथं
आहे ना महाराज.
इथं आहे ना पुढे.
आहेत. हा चला महाराजांची गाडी. हे बघा हे वारकरी सगळे एका झाडाखाली बसल्यात बघा.
गेले मुलाला खाली विसरल्या ग बाई.
भजन वगैरे चाललंय त्यांचं, असं नियोजन चाललेलं आहे.
ते महाराज
आणि भावाला झाल्या लेकी आणि बहिणी विसरल्या ग बाई.
बस बस बस.
पुढे जा थोडं.
इकडून
साईडला थोडं, साईडला.
हे बघा हे सगळे आपले आमच्या शेजार शिव शेजारची पालखी पाहिजे रामलिंग. ही सगळी शिवशेजारची पालखी बघा शिरूरची आमची. ही दरवर्षी आमची पालखीची भेट होती. हे यांचा मी यांचा घोडा बघितला, म्हणलं अरे थांबा थांबा थांबा, घोड्यामुळं म्हणलं हे रामलिंगचीच पालखी म्हणलं.
रासकर महाराज आहेत बघा शिरूरचे. तर हे दरवर्षी पालखी काढतात बघा शिरूरमधनं. हे शिरूर तालुक्याची आमची म्हणजे पहिलीच पालखी हे महाराजांनी चालू केली बघा रामलिंगची. तर खरोखर त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. ते पालखी चालू करणं, लोकांना वारकरी बनवून लोकांची सेवा घडवणं हे म्हणजे पुण्याचा मार्ग आहे त्यांचं. म्हणजे अगदी लहानपणापासून त्यांचा मार्गच चांगला होता आणि त्यांनी बरोबर ते अगदी व्यवस्थित आपल्या शिरूर तालुक्याची पालखीचं पंढरपूरकडे चालू सुरुवात केली बघा. हे सगळे शिरूर कोणत्या कोणत्या गावचे लोक आहेत? तुम्ही कोणत्या गावचे?
अहो,
हॅलो, शिरूर, शिरूरचे तुम्ही.
शिरूर
शिरूर हा, जवळपासचे दुसरे कोणते?
शिरूर शिरूर.
तडोबा, वाडी बिडी कोणची?
कर्डेलवाडी आहे.
कोकडी. हा,
धनगरवाडा आहे, कोकडी आहे,
कोकडीचे मग सगळे असे एक 7-8 गावा मिळून आहेत. अन्नापूरचे काही लोक असतील.
आहे आहे ना.
हा, अन्नापूरचे असतील काही.
कर्डेलवाडी आहे.
हो, हे तर आमचे जोडीदार आहे बघा हे.
अहो, सरदवाडी आहे, कर्डेलवाडी आहे, तरुणवाडी आहे, दधोडीमाळा आहे, कोटीमाळा आहे, फडकेमाळा आहे, गोलेगाव आहे, कारेगाव आहे, बाबूसर आहे, कोकडी आहे, कुरुंद आहे, राळेगण आहे, नांदूर मेसा आहे, चरवली आहे, तुम्हाला म्हणतो खैरेनगर आहे, तुम्हाला म्हणतो आळंदी काय मंडळी आहे,
हा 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 हा, सगळे कारेगाव असेल काही. हा हा, मग संपूर्ण तालुकाच गोळा करून आणलाय तुम्ही. हा हा हा, नाही, बरं आहे, बरं आहे,
आज रविवार आहे,
बरेचसे गावावर मंडळी आली.
बरं. तुम्ही कधीपासून वारी चालू केली?
एक आवडीने एक गाणं म्हणायचं फक्त आपल्याला, एक छंद म्हणून बरं.
आम्ही या 13 वर्ष रे वारी.
तुम्हाला
हो,
<clears throat> shooting बिटिंग
मला तुम्ही ह्याच वर्षी
13 वर्ष
काय कोणी करू नका
नजर पडले.
वारकरी आहे,
हा,
गाण्याचं.
13 वर्षाचे या वारीत होतो ना.
तुम्हाला ह्या वारीत गेल्या वर्षी नजर नाही पडले तुम्ही?
राम राम म्हणलं तुम्ही मला ओळखलं असं काय म्हणता माऊली?
असं मग आमचीच चुकी झाली असेल काहीतरी.
काय म्हणता? हा, तुमच्या चुका काय माऊली?
हा, नाही आहेत साधारण तुमचे 100-200 लोक आहेत म्हणायचं.
आमचे 400 लोक आहे सगळे,
आपले चहा पाण्याचे यजमान
400 लोक आहेत.
400 लोक आहे.
वा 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 वा, 400 लोक आहेत म्हणल्यावर चांगलं सुंदर आहे तुमचं वारीचं.
नानासाहेब इंगळे यांचे चिरंजीव संस्कार नानासाहेब इंगळे यांनी 50 रुपये दिलेत, पण आता
ठीक आहे. आणि नंतर पंढरपूरमध्ये पालखी कुठं राहते तुमची?
रासकर महाराज, रासकर महाराज
आपण काही वाघ हे नाहीत पावड म्हणायला, किंवा आपल्याला काही पावड येत नाही, पण त्याच्या या 50 रुपयासाठी एक गाणं म्हणायचं
मुक्काम मुक्काम
कॉलेज आपलं बाजार समिती,
फक्त आपल्याला मस्त.
बाजार समितीमध्ये.
बाजार समिती पाठीमाग,
<clears throat> फक्त शूटिंग काय करू नका.
चालतंय चालतंय.
बाजार समिती पाठीमाग.
चला, भजन चालू करा तुमचं, करा चालू भजन चालू करा. हे बघा आता त्यांचं भजन चालू आहे, चालू करा भजन. वारकऱ्यांचं बघा भजन चालू झालंय बघा.
होऊन गेला काळजाचा
काय नाव काय आपलं?
सहारा
गुरुजी फडके
आला, सहारा घेऊन आला कागदाचा.
शिवाजी नवले. हे सगळे कारेगाव. चला या, धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.